आज भारतवासियांसाठी आज एक ऐतिहासिक दिवस आहे, कारण राम मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्री राम यांचे मंदिराचे जे आहे ते लोकार्पण करण्यात आले आणि पूर्ण देशात जो आहे तो एकंदरीत भगवामय वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे, लोकांमध्ये जो आहे तो जल्लोष आहे. आणि आज शिवाजी पार्क परिसरात जे आहे ते एक शोभायात्रा करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याला उपस्थित राहणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत खासदार राहुल शेवाळे. सर, काय सांगाल, एकंदरीत भगवामय असं वातावरण झालेलं आहे, शोभायात्रा काढण्यात आली आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित राहणार आहेत, काय सांगाल?
आज संपूर्ण हिंदुस्थानामध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण आहे. आपण बघितलं असेल, सकाळी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला, प्राणप्रतिष्ठा झाली. त्यामुळे संपूर्ण देश हा एक भारावून गेलेला आहे, उत्साह आणि आनंदात आहे आणि तोच उत्साह आनंद mumbai शहरात आपल्याला दिसतोय. आपण बघाल तर या ठिकाणी बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ आहे आणि शिवसेना प्रमुखांचं एक स्वप्न होतं की अयोध्या इकडे भव्य श्री ram mandir निर्माण व्हावं आणि ते स्वप्न आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी साकार केलेलं आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी स्वप्नपूर्तीची शोभायात्रा संध्याकाळी 6 वाजता इथून वडाळा भोईवाड्याचं जे ram mandir आहे तिथपर्यंत काढणार आहेत. त्या शोभायात्रेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहणार आहे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि त्याचा समारोप महाआरतीने आम्ही करणार आहोत.
आपण पाहिलं तर प्रत्येक पक्षाचे जे कार्यकर्ते ते देखील एकवटले, एकंदरीत लोकांमध्ये जो आहे तो जय श्रीरामचे नारेच निघतायत, काय सांगाल?
आज संपूर्ण देश हा पक्ष, जात, भेद, सगळं समाज सर्व विसरून एक झालेला आहे. तो केवळ श्रीरामाच्या नावाने एक झालेला आहे. आणि आता संपूर्ण जसं माननीय प्रधानमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात संबोधित केलं, श्री देव आणि राष्ट्र याची त्यांनी जी प्रचिती आज त्यांच्या भाषणातून दाखवून दिलेली आहे, तर तेच आता भविष्य आहे. श्रीरामाच्या या जयघोषाने राष्ट्रभक्तीची पण आता सर्वांमध्ये भावना निर्माण झालेली आहे.
राहुलजी, अगदी शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणाल की बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होणार आहे, पण मात्र त्यांचे जे पुत्र आहेत उद्धव ठाकरे ते मात्र नाशिकमध्ये गेलेत, काळाराम मंदिरमध्ये ते आज दर्शन घेणार आहेत 5 वाजता, काय सांगाल?
नाही, त्यांना जे करायचं ते करून द्या. आता सर्व आपण बघा, देश आता श्रीरामाच्या नावाचा जयघोष करत आहेत, जात भेद आणि पक्ष विसरून. अशा वेळी त्यांनी खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांचा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे तो या ठिकाणी साजरा करायला पाहिजे. आपण बघाल मुंबईत एकाही उबाठाच्या पदाधिकाऱ्याने ह्या प्राणप्रतिष्ठा किंवा याचं होर्डिंग पण लावलेलं नाही, त्याच्या शुभेच्छा पण दिलेल्या नाही आणि कुठला कार्यक्रम पण आयोजित केला नाही. ही अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra news, Mumbai.